सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक महत्त्वाची बातमी येवल्यातील चारचाकी वाहनधारकांसाठी. येवल्यात दगड गँगची दहशत पसरली असून पारेगाव रोड परिसरामध्ये समाजकंटक दगड गँगकडून दगड मारून वाहनांची तोडफोड केली जात आहे. हा सर्व प्रकार आता CCTVमध्ये कैद झाला आहे. वाहनधारकांनो, तुमचे वाहनं सुरक्षितरित्या पार्क केले आहे का त्याची खात्री करत जा. येवला शहरातील पारेगाव रोड परिसरामध्ये उभ्या असलेल्या वाहनांना परिसरातील समाजकंटक टवाळके रस्त्यांनी ये जा करताना दगड मारत असून चारचाकी वाहनांचे नुकसान करत केवळ नुकसान करण्याच्या उद्देशानं हे 3 ते 4 जणांचे टोळके गाड्यांवर दगडफेक करत आहेत. नगरसूल येथील वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर ज्ञानेश्वर जगताप यांच्या मालकीची वॅगनआर कार या टोळक्याने दगड मारून फोडली असून कारचे नुकसान झाले आहे. हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला असून या दगड गँगच्या विरोधात येवला शहर पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या दगड गँगचा आता बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरामध्ये होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.